संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तेणे विस्तारिले आवार, जनी जनार्दिनी एकनाथ स्तंभ दिला भागवत, तुका झालास हे कळस भजन करा सावकाश, बहिणा फडकती ध्वजा तेणे रूप केले वजा. आज दिनांक 2 ऑगस्ट 2024 संत शिरोमणी संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराज यांची आज पुण्यतिथी. वास्तविक संतांच्या या मांदियाळीमध्ये संतश्रेष्ठ श्री नामदेव महाराजांचे कार्य हे खरं तर तेवढं प्रसिद्धीस पावलं नाही, पण भागवताची पताका ही असेतु हिमाचल दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत पोहोचवण्याचं मोठं कार्य संतश्रेष्ठ श्री नामदेव महाराजांनी केलं. तो काळ जर बघितला तर मुसलमानी आक्रमणांचा भयंकर काळ, जातीय विद्वेष, कपटी आणि क्रूर सुलतानाच्या कालखंडांमध्ये हिंदू धर्म जवळजवळ संपुष्टात आला होता. हे हिंदू धर्म जिवंत ठेवण्याचं काम प्रामुख्याने सर्व संत मंडळींनी केलं आणि त्याचा प्रचार प्रसार हा संपूर्ण देशभर करण्याचं मोलाचं काम कोणी केलं असेल तर ते संतश्रेष्ठ संत शिरोमणी श्री नामदेव महाराजांनी. ज्ञानेश्वर माऊलींना समकालीन असणाऱ्या संत नामदेवांचा जन्म 26 ऑक्टोबर 1270 रोजी झाला. अगदी आपण ऐकलं असेल की लहानपणीच त्यांना जेव्हा पांडुरंगाला नैवेद्य त्यांचे वडील गावाला गेले तेव्हा दाखवायला सांगितला, तेव्हा पंढरपूरच्या पांडुरंगाने विठ्ठलाचं नैवेद्य अर्पण केलं नाही म्हणून त्याला घातलेली साद आणि त्यानंतर प्रत्यक्ष विठोबाने येऊन तो जेवण स्वीकारल्याचा ज्या आख्यायिका आहेत त्या खूप साऱ्या प्रसिद्ध आहेत. आयुष्याचा सुरुवात आणि आयुष्याचा शेवट पायरीचा दगड होण्यात त्यांनी धन्यता मानली. संत नामदेव हे आषाढ वद्य त्रयोदशी 1272 मध्ये म्हणजे शनिवारी 3 जुलै 1350 रोजी पंढरपूर येथे पांडुरंगाच्या चरणी विलीन झाले. आजही पंढरपूरला तुम्ही गेलात आणि पांडुरंगाचं दर्शन घेऊन जर तुम्ही तसेच परत आलात तर ते दर्शन पूर्ण होत नाही. नामदेवाच्या पायरीचं जोपर्यंत तुम्ही दर्शन घेत नाही तोपर्यंत पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्याचा काही उपयोग नाही, असा स्पष्ट उल्लेख अनेक अभंगांमध्ये दिसतो. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरातल्या पहिल्या पायरीमध्ये संतश्रेष्ठ नामदेव महाराज हे समाधिस्थ झालेले आहेत. त्यामुळे कधी पंढरपूरला गेलात तर आवर्जून या पायरीला नमस्कार करून या.
संत नामदेव महाराजांचे समकालीन आणि सहयोगी जी संत मंडळी होती यामध्ये संत नरहरी सोनार, संत गोरोबा कुंभार, निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई, चोखामेळा, चांगदेव, विसोबा खेचर या सर्व संतांचा गोतावळा आढळतो. हे समकालीन संत. त्यात विसोबा खेचर हे नामदेव महाराजांचे गुरु होते. या बहुतांशी संतांचं वैकुंठ गमन किंवा समाधी किंवा मृत्यू हा संत नामदेव महाराजांनी प्रत्यक्षदर्शी पाहिला आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीनंतर पुढची 50 वर्षे भागवत धर्माची पताका घेऊन संपूर्ण देशभर प्रचार प्रसार नामदेव महाराजांनी केला. नरहरी सोनार महाद्वारात गुप्त झाले 1295ला. सावतामाळी आरण सोलापूर या ठिकाणी समाधीस्थ झाले. संत गोरा कुंभार 20 एप्रिल 1317ला त्यांनी समाधी घेतली. संत ज्ञानेश्वर इसवी सन 1296 कार्तिक वद्य क्षेत्र आळंदीमध्ये समाधीस्थ झाले. त्यावेळेस नामदेव महाराज तिथं मुलाबाळांसहित हजर होते. त्यांच्या एका अभंगामध्ये समाधीचं वर्णनही केलेलं आहे. नामदेव पुत्र नारा, विटा महादा गोंदा यांनी समाधी परिसर सुशोभित केला. देवनिवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. जावोनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवयली. तीन वेळा देवा जोडिले करकमळ, झाकियले डोळे ज्ञानदेवे. साधकांचा मायबाप समाधिस्थ झाला. माऊली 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 ज्ञानोबा माऊली हल्ल कल्लोळ झाला आणि नामदेवांनी ज्ञानदेवाची इंद्रायणीच्या तटी आरती केली. अशा पद्धतीचे उल्लेखही आपल्याला बऱ्याच अभंगांमध्ये पाहायला मिळतात. देववचनानुसार श्री क्षेत्र सासवड येथे 1297ला संत सोपानदेव समाधिस्थ झाले. संत मुक्ताई या मुक्ताईनगरला गुप्त झाल्या. तर संत निवृत्तीनाथ महाराज हे नाशिक येथे समाधिस्थ झाले साधारणपणे. त्याचबरोबर चांगदेव महाराज पुणतांब्याला अहमदनगर येथे इसवी सन 1305ला समाधिस्थ झाले. नामदेव महाराजांच्या मुलांनी या समाधीस्थानांची अपार सेवा केली. हे समाधी सोहळे नामदेवांनी अपार श्रद्धेने शब्दबद्ध केले. ज्या ज्या ठिकाणी हे समाधी स्थानं झाली ती तीच ठिकाणी अजरामर पुण्यभूमी झाली. आणि ह्या सगळ्या समाधी प्रसंगी संतश्रेष्ठ संत शिरोमणी नामदेव महाराज हे स्वतः उपस्थित होते. जेव्हा संत चोखामेळा यांचा मृत्यू 1338 मध्ये झाला, मंगळवेढ्यामध्ये गावकुसाच्या कामामध्ये दरड त्यांच्या अंगावरची दगड कोसळला आणि ते त्यांचा मृत्यू झाला, तर असंख्य लोक त्याखाली चिरडले गेले. त्यावेळेस संत नामदेवांनी त्याचा जो शोध घेतला त्यावेळेस त्यांच्या हाडांमधून हाडं गोळा केली, त्या हाडांमधून विठ्ठल विठ्ठल ऐकू येत होतं अशी आख्यायिका आहे. आणि मग ती हाडं घेऊन विठ्ठल मंदिरासमोर त्यांनी त्यांची समाधी बांधली असं चरित्रकार सांगतात. अशा प्रकारे एक एक मोठा संत डोळ्यासमोर गेल्यानंतर त्यांना खूप वियोग झाला आणि त्यांनी भागवत धर्माच्या प्रचार प्रसार हेतू संपूर्ण देशभर यात्रा करायचं ठरवलं, जगभर यात्रा करायचं ठरवलं आणि सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी दक्षिण भारताची यात्रा केली. त्यानंतर ते उत्तर भारताकडे वळले खरे. उत्तर भारतामध्ये भट्टीवालचा जाल्लो उर्फ जाल्लन, मथुरेचा विष्णुस्वामी, गुमानचे फिरणा शहीद व बहोरदास तारागावचे केशव कलंदर, धारीवालाचे लधवा खत्री, हरिद्वाराचे त्रिलोचन असे निष्ठावंत भक्त मांडियाळी नामदेवांभोवती गोळा झाली. नामदेवही त्यांच्या बोलीभाषेत समरस झाले. त्या भाषेत त्यांनी अभंग रचना केला, विषय मांडले. या सर्व शिष्यांनी नामदेव पीठ स्थापली, त्यांच्या कार्याचा ठसा आणि वसा उचलला आणि आज तागायत गेली 700 वर्ष हे अखंड कार्यरत, जवळजवळ 750 वर्ष अखंड कार्यरत आहे. आम जनतेने नामदेवांना अक्षरशः डोक्यावर घेतलं. गुमान पंजाबमध्ये संत नामदेवांना भगवान नामदेव असंही म्हणतात. अशा या आपल्या संत श्रेष्ठ नामदेव महाराजांना दिल्लीच्या सुलतानाने हत्तीच्या पायाखाली देण्याची शिक्षा फरमावली होती. काय होता हे प्रकरण हे पाहूयात आपण पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkar तुम्हाला जय साईराम, जय नामदेव.